ख्रिस्त येशूमध्ये सर्वांना सलाम. स्तोत्रसंहिता याचा 18वा अध्याय आपण वाचू आणि दुसरं वचन वाचू प्रियांनो, की परमेश्वर माझा दुर्ग, माझा गड, मला सोडविणारा माझा देव माझा खडक आहे. त्याचा आश्रय मी करीतो. तो माझे कवच, माझ्या रक्षणाचे बळकट साधन, माझा उंच बुरुज आहे. हालेलुया. दावीद या ठिकाणी देवाला माझा गड आणि माझा दुर्ग असं म्हणत आहे. दुर्ग म्हणजे प्रियांनो, एक मोठ्या दगडाने उभारलेली मोठी इमारत आपण किंवा मोठी भिंत असे म्हणतो प्रियांनो. जर आपल्याला पाहायला आले असेल की तुम्ही अनेक ठिकाणी गड बघण्यासाठी गेला चिला, ते गड ह्यासाठी केलं जातं की दुश्मनाने आत येऊ नये, शत्रूने आत येऊ नये, प्रवेश करू नये, यासाठी पूर्ण कवच म्हणून, कुंपण म्हणून मोठ्याच्या मोठ्या दगडाने मोठीच्या मोठी भिंत ती स्थापित करतात किंवा ते बांधण्यात येते प्रियांनो, कारण शत्रू त्याच्यामध्ये आतमध्ये येऊ नये म्हणून. सो हे दाविदान अनेक वेळा पाहिलं असेल प्रियांनो की हा गड या राजाचं संरक्षण करत आहे, हा गड ह्या लोकांचं संरक्षण करत आहे. त्या गडाकडे बघून त्यानं विचार केला की खरंच हा गड जर या राजांचं आणि गावाचं रक्षण करू शकतो, तर जो आकाशाचा आणि पृथ्वीचा निर्माण करणारा परमेश्वर आहे तो माझा गड किती माझं रक्षण करेल. हालेलुया. आणि म्हणून तो जेव्हा जेव्हा त्याकडे संकट आलेत, शत्रू त्याला मारण्यासाठी आलेत, तेव्हा तो सुरक्षित राहायचा. आणि तो अशा ठिकाणी सुरक्षित राहायचा की ज्याला त्याला सुरक्षित जागा नव्हती, सुरक्षित जागा नव्हती. तो रानामध्ये, डोंगरामध्ये असायचा, त्याला सुरक्षित जागा नव्हती. म्हणून तो अशा परिस्थितीमध्ये तो स्वतः देवाला म्हणायचा की परमेश्वर माझा गड आहे आणि तो माझा दुर्ग आहे. हालेलुया. प्रियांनो, एक सुंदर वाक्य मला आवडले प्रियांनो त्या दाविदाचं, की दावीद हा राजा होण्या अगोदरच्या या घटना आहेत प्रियांनो, आणि तो फिरत आहे, भटकत आहे. तो काय राजवाड्यामध्ये बसून हे शब्द लिहित नाही, गड आहे माझा, लोक आहेत मला बघून, हे बोलत नाही. तर दावीद अशा सिच्युएशनमध्ये लिहित आहे की तो दावीद डोंगरवाड्यामध्ये, डोंगरामध्ये पळत आहे, रानामध्ये पळत आहे, रात्रीचं दिवसाचं अशा स्थितीमधून तो भटकत आहे आणि त्याला दिसत आहे की बाबा आता माझ्या भोवती कोणी नाही. अशा वेळेला तो बोलत आहे की परमेश्वर माझा गड आणि माझा दुर्ग आहे. हालेलुया. मित्रांनो, तो देवाला आपला गड करत आहे आणि जर देव जर आपला गड आहे तर कोणताही शत्रू आतमध्ये येऊ शकणार नाही. ज्या राजाने गड बांधले त्याच्यामध्ये शत्रू आत जायचेत यदा कदाचित किंवा जायचे देखील नाही, जे जायचे हे असायचं, हे पॉसिबल व्हायचं. परंतु तो म्हणाला की ह्या राजवाड्यामध्ये किंवा ह्या राजाकडे किंवा या गडामध्ये कोणी जाऊ शकतो किंवा न जाऊ शकतो हे त्यानं पाहिलं होतं.
परंतु जो माझा गड आहे, जो परमेश्वर माझा गड आहे की त्याच्यामध्ये आतमध्ये कोणी येऊ शकणार नाही, हा त्याचा विश्वास होता आणि खरा आहे. प्रियांनो, जर तुम्ही मी माणसाला किंवा जगातल्या गोष्टीला प्राधान्य देतो किंवा समजतो किंवा मानतो, तर हे जग किंवा जगातल्या गोष्टी एक दिवस आम्हाला नुकसानमध्ये घेऊन जाईल, एक दिवस आम्हाला नष्ट नष्ट करून टाकेल. परंतु जर देवाला तुम्ही म्हणत आहे की यस, परमेश्वर माझा गड आहे, तर कोणताही शत्रू आमच्यावर हल्ला करू शकणार नाही किंवा आमच्यामध्ये प्रवेश करू शकणार नाही. जर मी रोज म्हणतो की परमेश्वर माझा गड आहे, तर परमेश्वर मला अवतीभोवती पूर्णपणे कवच देतो आणि त्याच्यामुळे कोणत्याही दुष्ट शक्ती, जादूटोना, कोणतीही करणी म्हणा किंवा कोणती व्यक्ती किंवा कोणताही शाप, कोणताही रोग माझ्यावर चढाई करू शकणार नाही किंवा माझ्यावर आत प्रवेश करू शकणार नाही, कारण मी सुरक्षित आहे माझ्या देवामुळे, कारण माझा परमेश्वर माझा गड आहे. खरंच प्रियांनो, आज तुम्ही कुणाला आधार मानता? विचार करा, आज तुम्ही कुणाला गड मानता? तुमचा पैसा आहे तुमचा गड आहे का? तुमचे मित्र तुमचा गड आहे का? तुमचे नातेवाईक तुमचे गड आहेत का? हे एक दिवस पडले जातील, हे एक दिवस त्यांचं ढासळतील प्रियांनो, पण तुमचा माझा परमेश्वर कधी ढासळणार नाही. तो पर्वतासारखा खंबीर उभा आहे, तो तुमच्या माझ्या बाजून उभा आहे आणि तो आमच्या बाजून लढतो प्रियांनो. आणि जर तो गड आहे तर पहिल्यांदा तुमच्याजवळ येण्याच्या अगोदर पहिल्यांदा देवाकडे आलं पाहिजे. जर कोणत्याही शत्रूला, कोणत्याही सैतानाला, कोणत्याही शक्तीला, कोणत्याही दुष्ट आत्म्याला जर प्रवेश करायचा तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये, तर प्रथम त्या गडावरती हल्ला करावा लागणार आणि तो गड माझा परमेश्वर आहे. आमेन म्हणा सगळ्यांनी. आणि माझ्या परमेश्वराला कोणी हरू शकणार नाही, माझ्या परमेश्वराला कोणी ढासळू शकणार नाही, माझ्या परमेश्वर कोणतीही चढाई करू शकणार नाही, कारण माझा परमेश्वर हा अग्नीनं भरलेला तो पर्वत आहे. अग्नीनं भरलेला पर्वतासारखा आमच्या अवतीभोवती उभा आहे. हालेलुया. आणि म्हणून रोज सकाळी म्हणा की परमेश्वर माझा गड आहे, तो माझा दुर्ग आहे आणि कोणताही शत्रू माझ्यावर हल्ला करणार नाही, कोणताही शत्रू माझ्या घरावर हल्ला करणार नाही, कोणताही शत्रू माझ्या परिवारावर, माझ्या बिझनेसवर हल्ला करणार नाही. रोज म्हणा की परमेश्वर माझा गड आहे, परमेश्वर माझ्या कुटुंबाचा गड आहे, परमेश्वर माझ्या बिझनेसचा गड आहे, परमेश्वर माझ्या जीवनाचा गड आहे. हालेलुया. परमेश्वर तुम्हाला मला आशीर्वाद करो प्रियांनो. आमेन.